जय श्रीराम. Ogale Fitness Coachच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. आज मी माझ्या माता भगिनींसाठी महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. सर्वांना ही प्रॉब्लेम होत असते आणि शंभर टक्के पंच्याण्णव टक्के महिलांना असते. तर यामध्ये आजचा विषय आपला असा आहे, P C O S low testosterone सुरक्षित ठेवण्यासाठी, thyroid असणाऱ्यांसाठी पेन रिलीफ करणारे वर्कआउट्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये कुठले कुठले वर्कआउट होत असतात की ज्याच्याने तुमचा हा जो त्रास आहे तो कमी होईल. तर मित्रांनो, हा वर्कआउटला आता सुरुवात करूया. कुठले कुठले असतात याच्यामध्ये सर्वात पहिले तुमचा योगा. मित्रांनो, योगा खूप महत्त्वाचा आहे. योगा हा पेन रिलीफ आणि प्लस हॉर्मोन बॅलन्ससाठी असतो. मित्रांनो, योगा करणं खूप गरजेचं आहे. P C O S असो, low testosterone असो किंवा thyroid <clears throat> असो, यांच्यासाठी असतो. यामध्ये बेस्ट योगा पोजेस कुठल्या कुठल्या यामध्ये आपण सांगणार आहे. कॅटको पोज आहे, यामध्ये काय होत असतं, लोअर बॅक आणि प्लस पेल्विक पेन हे कमी होत असतं. त्यामध्ये दुसरी पोज आहे चाइल्ड पोज, यामध्ये मेंटल स्ट्रेस कमी होत असतो हे केल्याने. आणि तिसरं आहे बटरफ्लाय स्ट्रेच, यामध्ये पेल्विक टाईटनेस ही कमी होत असते मित्रांनो. तर म्हणून योगा करणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्हाला पेन रिलीफ आणि हॉर्मोन बॅलन्स हे होत असतं. त्यानंतर मित्रांनो, याचे ड्युरेशन किती घेऊ शकता तुम्ही, म्हणजे वेळ किती घेऊ शकता तुम्ही, यामध्ये पंधरा ते वीस मिनटं डेली तुम्हाला करायचं आहे. म्हणून योगा करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये तुमच्या P C O S आलं, low testosterone सुरक्षित ठेवण्यासाठी आणि thyroid चं पेन हे रिलीफ करण्यासाठी योगा करणं खूप गरजेचं आहे. तर पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला डेली करायचा हा वर्कआउट. याचा फायदा काय होत असतो, P C O S symptoms कमी होतात आणि फ्लेक्झिबिलिटी वाढत असते. तर मित्रांनो, योगा करणं खूप गरजेचं आहे. दुसरा वर्कआउट आहे कशासाठी, low testosterone सुरक्षित ठेवण्यासाठी. मित्रांनो, <clears throat> low testosterone असेल आणि तुम्ही हेवी लिफ्टिंग करत असतात माझ्या माता भगिनी, तर त्यांना थकवा आणि मोच हे देऊ शकते, म्हणजे सूज वगैरे येऊ शकते आणि थकवासुद्धा देऊ शकतो. म्हणून तुम्हाला लो वेट हे यूज करायचे. यामध्ये कुठला वर्कआउट घेऊ शकता तुम्ही, बॉडी वेट स्क्वॉट्स घेऊ शकता. दुसरा वर्कआउट आहे ग्लूज ग्लूट ब्रिज करू शकता. तिसरा वर्कआउट आहे तुम्ही वॉल पुशअप करू शकता. चौथा आहे रेजिस्टंट बँडने तुम्ही वर्कआउट करू शकता. पाचवा आहे लाईट डंबेल डेडलिफ्ट करू शकता. लाईट वेट डं डंबेल असतात ते डेडलिफ्ट तुम्ही करू शकता डंबेलवर. ती किती वेट तुम्हाला घ्यायचे, तीन ते पाच के जीपर्यंत वेट तुम्हाला घ्यायचे. तर मित्रांनो, हा असा तुमचा low testosterone सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्हाला लो वेट म्हणजे फ्री फ्री वेटवाला वर्कआउट मी तुम्हाला सांगितला आहे. आणि यामध्ये हे वेट घ्यायचं नाही आहे. डेडलिफ्ट बी डंबेल नाही घेणार तर तीन ते पाच के जीपर्यंत घेऊ शकतात, कारण की हे वेट घेतल्यावर तुम्हाला थकवा व मोच येऊ शकते शरीराला. त्यानंतर तिसरा आहे thyroid पेशंट आणि पी सी ओ एससाठी बेस्ट आहे वॉकिंग. मित्रांनो, thyroid पेशंट आणि पी सी ओ एससाठी बेस्ट आहे वॉकिंग. thyroid पेशंटसाठी वॉकिंग सर्वात सुरक्षित कार्डिओ मित्रांनो, म्हणून वॉकिंग तुम्हाला करायची आहे. कमीत कमी वीस ते तीस मिनिटं याचं ड्युरेशन आहे आणि तुम्हाला वॉक हा स्लो करायचा आहे. तर याचा फायदा काय, थकवा आणि क्रॅम्प्स कमी होत असतं. म्हणून मित्रांनो, ज्या माझ्या माता भगिनींना thyroid P C O S असेल, P C O S, यासाठी तुम्हाला thyroid पेशंट आणि पी सी ओ एससाठी तुम्हाला वॉकिंग हा सर्वात बेस्ट कार्डिओ आहे आणि याचं ड्युरेशन वीस ते तीस मिनटं आणि तुम्हाला स्लो वॉकिंग करायची, याचा फायदा थकवा आणि क्रॅम्प्स हे कमी होत असतो. तर मित्रांनो, असा मी आज तुमच्यासमोर माझ्या माता भगिनींसाठी विषय मांडला आहे की ज्यांना P C O S low testosterone सुरक्षित ठेवायचं आहे, त्यानंतर thyroid असणाऱ्यासाठी पेन रिलीफ वर्कआउट मी सांगितला आहे. तर हा वर्कआउट तुम्ही करा आणि तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर ओगले फिटनेस कोचमध्ये येऊन तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या समस्याचं निरा निराकरण हे शक शंभर टक्के केलं जाईल ओगले फिटनेस कोचमध्ये. जय श्रीराम.